या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, जिओ असेल, एअरटेल असेल आणि वोडाफोन आयडिया असेल, यांनी या ठिकाणी आपले जे प्लॅन आहेत ते प्लॅन रिचार्ज ची जी किंमत आहे ती या ठिकाणी वाढवलेली आहे. त्याच्यामुळे BSNLचीच निवड का करावी आणि BSNL व इतर कंपनीचे जे रिचार्ज आहे त्यांची जी तुलना आहे ती तुलना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला BSNLच का निवडलं पाहिजे. तर पहा, कंपनी आहे BSNL, Jio, Airtel आणि VI यामधील 300च्या पुढील जे रिचार्ज आहेत त्याची जी व्हॅलिडिटी आहे ती किती आहे आणि त्यातून आपल्याला डाटा किती मिळतो ते आपण या ठिकाणी अगोदर समजून घेऊया. पहा, BSNLचा रुपये 347चा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 GB data per day आणि त्याची व्हॅलिडिटी आहे 54 दिवसाची. तर जिओचा 349चा जर प्लॅन आपण बघितला तर त्यामध्ये 2 GB data आपल्याला पर दिवसाला, म्हणजे एका दिवसाला 2 GB data फक्त 28 दिवस या ठिकाणी आपल्याला मिळतात. पहा, एअरटेलमध्ये देखील 349 रुपयाचा रिचार्ज आहे, त्याला 1.5 GB प्रति डे या ठिकाणी डाटा मिळतो आपल्याला, तो 28 दिवसासाठी. आणि वोडाफोन आयडिया या कंपनीचा देखील 349चा रिचार्ज आपण केला तर आपल्याला 1.5 GB data प्रत्येक दिवसाला मिळतो आणि 28 दिवस. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर 300च्या पुढील जो रिचार्ज आहे, कॉल अनलिमिटेड आहे सर्वांना, म्हणजे BSNL, Jio, Airtel आणि VI या सर्वांचे कॉल आकाश तर अनलिमिटेड आहेत. परंतु जर दिवसाचा विचार केला तर BSNL या ठिकाणी 54 दिवस या ठिकाणी त्याची व्हॅलिडिटी आहे, जिओची आहे फक्त 28 दिवस, एअरटेलची 28, VIची 28 दिवस. म्हणजे या ठिकाणी BSNLचा जो रिचार्ज आहे 347चा तो जिओ, एअरटेल आणि VIपेक्षा दुप्पट दिवस चालतो असं या ठिकाणी आपल्या लक्षात येतंय. म्हणून या ठिकाणी आत्ता जर बघितलं आपण तर जिओ, एअरटेल आणि VIचे जे प्लॅन आहेत ते खूप महाग झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण BSNLचा जो प्लॅन आहे, जर तुम्हाला तुमच्या ठिकाणी जर चांगली रेंज असेल तर BSNLचा सिम तुम्ही किंवा यांचं पोर्ट जरी केलं तरी चालेल किंवा BSNLचं नवीन सिम घेतलं तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. ग्राहकांच्या या फायद्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ केलेला आहे. कोणत्या कंपनीचा आपल्याला प्रमोशन करायचं नाही आहे. पहा, रुपये 200च्या पुढील रिचार्जचा जर विचार केला आपण तर कंपनी आहे पहा BSNL, Jio, Airtel आणि VI. तर 199चा BSNLचा रिचार्ज आहे, त्याला 2 GB प्रतिदिवस डाटा आहे आणि 30 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे. तसंच जर जिओचा विचार केला तर 299चा या ठिकाणी रिचार्ज केल्यानंतर आपल्याला 1.5 GB data प्रत्येक दिवसाला 28 दिवसासाठी मिळतो. तर एअरटेलचा 249चा रिचार्ज केल्यानंतर 1 GB प्रतिदिवस या ठिकाणी डाटा मिळतो आपल्याला आणि या ठिकाणी 24 दिवसाची त्याची व्हॅलिडिटी आहे. आणि VIची जर विचार केला तर 299चा रिचार्ज 1 GB प्रतिदिवस डाटा आणि 28 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण जर विचार केला BSNL, Jio, Airtel आणि VI 200च्या पुढील रिचार्जचा, म्हणजे BSNLचा फक्त 200 रुपयाचा रिचार्ज आहे 30 दिवस या ठिकाणी आणि 2 GB प्रति दिवस या ठिकाणी प्रति GB 2 GB प्रति दिवस या ठिकाणी आपल्याला काय आहे डाटा मिळतोय. म्हणजेच या ठिकाणी जर विचार केला तर इतर कंपन्यापेक्षा 100 रुपयाची बचत आपल्याला दर महिन्याला या ठिकाणी BSNLच्या प्लॅनमधून होताना दिसते. म्हणून बचतीच्या दृष्टीने या ठिकाणी BSNLचा जो 199चा प्लॅन आहे तो देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचा. 300च्या पुढीलचा रिचार्जचा जर विचार केला आपण तर कंपनी BSNL, Jio, Airtel आणि VI यांची आपण तुलना करत आहोत. तर 300च्या पुढील रिचार्जचा जर विचार केला तर पहा BSNLचा 399चा प्लॅन आहे, त्याचबरोबर जिओचा 399चा प्लॅन. याच्यामध्ये जर कंपॅरिझन आपण केलं तर पहा BSNLचा 399चा प्लॅनमध्ये आपल्याला 1 GB प्रतिदिवस डाटा मिळतोय पहा, आणि या ठिकाणी जिओचा 2.5 GB प्रतिदिवस डाटा मिळतोय. परंतु त्याची व्हॅलिडिटी पहा, याची BSNLची 70 दिवसाची व्हॅलिडिटी आहे, तर जिओची किती फक्त 28 दिवसाची व्हॅलिडिटी आहे. आणि एअरटेलचा जर विचार केला तर एअरटेलचा 299चा प्लॅन 1 GB data प्रति दिवस या ठिकाणी 28 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे. VIचा जर विचार केला तर त्या ठिकाणी 365चा प्लॅन आहे आणि 2 GB data प्रति दिवस या ठिकाणी त्याची देखील 28 दिवसाची व्हॅलिडिटी आहे. म्हणजे या ठिकाणी 28-28 दिवसाची व्हॅलिडिटी आहे, तर इथं 70 दिवसाची व्हॅलिडिटी आहे. म्हणजे या ठिकाणी दुपटीपेक्षा जास्त, म्हणजे दुप्पटच समजायचं, दुप्पट या ठिकाणी आपल्याला काय मिळतोय, व्हॅलिडिटी जास्त मिळते. डाटा 1 GB आहे ते बरोबर आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला व्हॅलिडिटी किती 70 दिवसाची या ठिकाणी दुपटीपेक्षा जास्त व्हॅलिडिटी या ठिकाणी आपल्याला मिळते. म्हणजेच या ठिकाणी रुपये 300च्या पुढील देखील रिचार्ज आपल्याला BSNLचाच काय होतोय, आपल्याला सूट होतोय किंवा चांगला आपल्याला वाटतोय पहा. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करू शकता, तुमच्या ठिकाणी रेंज कशी आहे त्या पद्धतीने. परंतु जर आपल्याला आपले पैसे वाचवायचे असतील तर या ठिकाणी BSNL खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे रिचार्ज घेतलेले आहेत ते मी सर्व कॉमन रिचार्ज घेतलेले आहेत आणि जे लोकप्रिय रिचार्ज आहेत असेच रिचार्ज या ठिकाणी निवडलेले आहेत. जर तुम्ही रुपये 500च्या पुढील रिचार्ज जर करत असाल आणि त्याच्यातील बेनिफिट कसे आहेत ते जर पाहायचे असतील तर आपण या ठिकाणी पाहूया. BSNL, Jio, Airtel आणि VI पहा, दोघांच्या चौघांचेही 599चेच रिचार्ज आपण या ठिकाणी कम्पेअर करणार आहोत. तर 599 चारही कंपनीचे 599चे प्लॅन आहेत, पण त्याच्यामध्ये बेनिफिट कसे येतं ते पहा आता तुम्ही. तर डाटा आहे BSNLचा 3 GB प्रति दिवस पहा, म्हणजे 3 GB प्रतिदिवस या ठिकाणी आपल्याला डाटा मिळणार आहे 599चा जर आपण रिचार्ज केला तर.
खूपच मोठा डाटा या ठिकाणी BSNLने दिलेला आहे 599मध्ये. जिओने 599मध्ये 1.5 GB data दिला आहे, तर एअरटेलने 599मध्ये देखील 1.5 GB data दिला आहे आणि VIने देखील 599मध्ये 1.5 GB data दिला आहे. म्हणजे डाटाच्या बाबतीत जर विचार केला तर BSNLने इतर तिन्ही कंपनीपेक्षा दुप्पट डाटा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. आणि त्याची व्हॅलिडिटी पहा तुम्ही, 84 दिवसाची व्हॅलिडिटी आहे आणि इतरांची जर बघितली तर फक्त 56 56 दिवसाची या ठिकाणी व्हॅलिडिटी आहे. म्हणजेच या ठिकाणी जर 500च्या पुढील जर रिचार्ज केला आपण BSNLचा तर आपल्याला 84 दिवस परत रिचार्ज करायची गरज नाही आणि 3 GB प्रति दिवस या ठिकाणी आपल्याला डाटा आपण वापरू शकतो. म्हणजे जिओ, एअरटेल आणि VIपेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी मोठा आपल्याला डाटा मिळणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला व्हॅलिडिटी देखील मिळणार आहे. म्हणजेच BSNLचा प्लॅन अत्यंत उत्तम असा या ठिकाणी प्लॅन आपल्याला या ठिकाणी 599चा दिसून येतो. BSNLची निवड का करावी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलंय की BSNLची जी कंपनी आहे ती जी शासकीय कंपनी आहे त्याच्यामध्ये रिचार्ज हा जो आहे तो एकदम माफक दरामध्ये आपल्याला मिळत आहे. कारण की आत्ताच्या या धावपळीच्या युगामध्ये आपण यूट्यूब असेल, त्याचबरोबर इतर टीव्हीवरील ज्या बातम्या आहेत त्या आपण कुठं पाहतो तर मोबाईलवर, यूट्यूबवरतीच काय करत असतो, जास्त पद्धतीने आपण वापर करत असतो. त्याच्यामुळं हे जे प्लॅन आहेत 500 रुपयाचा असेल, त्याचबरोबर 300च्या पुढील प्लॅन असतील, ते BSNLचे अत्यंत चांगल्या प्रकारचे प्लॅन आपल्याला या ठिकाणी कंपनीने उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामुळं नक्कीच ग्राहकांनी या ठिकाणी BSNLमध्ये आपण काय करू शकता, BSNLची निवड करू शकता किंवा BSNLचं कार्ड घेऊ शकता किंवा हे जे जिओ, एअरटेल, VIचे जे पोर्टिंग देखील आपण करू शकता. परंतु तुमच्या त्या भागामध्ये रेंज कशी आहे, रेंज जर चांगली असेल BSNLची तर नक्कीच आपल्याला आपली जी खिशाची जी बचत आहे ती बचत या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे की जर आपण BSNLची निवड केली तर नक्कीच आपले या ठिकाणी पैशाची बचत होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर यूट्यूबवरती जास्त काम करायचं असेल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पाहायचे असतील, जर डाटा तुम्हाला जर आवश्यक असेल तर त्या ठिकाणी 599चा जो प्लॅन आहे तो 599चा BSNLचा प्लॅन खूप उत्तम प्लॅन आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला काय मिळतंय तर 599च्या प्लॅनमध्ये आपल्याला 3 GB data प्रति दिवस आणि 84 दिवसासाठी जर विचार केला म्हणजे जवळजवळ 3 महिने या ठिकाणी म्हणजे 200 रुपयामध्ये महिना आणि 3 GB प्रति दिवस डाटा, असं कुठलाच प्लॅन या ठिकाणी कोणत्याही कंपनीचा नाही आहे. त्याच्यामुळं अत्यंत चांगल्या प्रकारचा हा जो 599चा प्लॅन आहे BSNLचा तो सर्वांना परवडणारा आणि सर्वांच्या या ठिकाणी जे हौस आहे ते हौस पुरवणारा प्लॅन आहे. त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी BSNLचा हा 599चा प्लॅन निवडू शकता. आणि जर तुम्हाला तसं एक वाटत असेल तर 399चा देखील 70 दिवसाचा प्लॅन आहे. त्यानंतर या ठिकाणी 199चा 2 GB प्रति दिवस 30 दिवसाचा प्लॅन आहे, म्हणजे येऊन एकच होतंय. पहा, तुम्ही 599चा रिचार्ज केला काय आणि 199चा रिचार्ज केला काय, तो 30 दिवस जातोय आणि हा देखील काय किती दिवस, तो 84 दिवस जातोय 599चा. आणि त्या ठिकाणी आपल्याला 1 GB आणखी डाटा त्या ठिकाणी वाढतोय. पहा, आपला इथं 2 GB मिळतोय तर तिथं 3 GB data मिळतोय आणि तेवढे दिवस फक्त थोडे 5-6 दिवस या ठिकाणी 199मध्ये वाढून मिळतील फक्त. परंतु या ठिकाणी तो जर डाटा तुम्हाला जर जास्त आवश्यक असेल तर 599चा 3 महिन्याचा म्हणजे 84 दिवसाचा रिचार्ज तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी BSNLची निवड का करावी, कारण की आत्ताच एवढ्या या 10-15 दिवसामध्ये कंपनीने काय केले, जिओ, एअरटेल आणि VIने आपले प्लॅन व्हाउचरची किंमत या ठिकाणी वाढवलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ सांगण्यासाठी किंवा एक एज्युकेशन पर्पजसाठी, म्हणजे तुम्ही त्याचा अभ्यास करून या ठिकाणी आपण कंपनी निवडू शकता, त्याच्यासंबंधी हा व्हिडिओ तयार केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.